नमस्कार, माझे एक गाणं आहे संगणक संगणक. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया संगणक संगणक एक गाणं. संगणक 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 उपयोगी उपयोगी कामाचा कामाचा संगणक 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 उपयोगी उपयोगी कामाचा कामाचा संगणक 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 सर्वांच्या जगाच्या उपयोगाचा संगणक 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 टणक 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 संगणक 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 ज्ञानबुद्धीचा जनक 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 संगणक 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 ज्ञानबुद्धीचा जनक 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 संगणक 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 उपयोगी उपयोगी कामाचा कामाचा संगणक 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 जनक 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 चार्ल्स बॅबेज हा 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 संगणकाचा जनक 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 चार्ल्स बॅबेज हा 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 संगणकाचा जनक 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 चार्ल्स बॅबेज हा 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 संगणकाचा जनक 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 जनक. होत नाहीत कोणतीही कामे संगणकाशिवाय, पूर्ण होत नाहीत कोणतीही कामे. प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक बाबतीत, प्रत्येक व्यवहारात, प्रत्येकात प्रत्येकात उपयोगी उपयोगी आवश्यक आवश्यक संगणक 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 प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक बाबतीत, प्रत्येक व्यवहारात, प्रत्येकात प्रत्येकात उपयोगी उपयोगी आवश्यक आवश्यक संगणक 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 उपयोगी उपयोगी कामाचा कामाचा संगणक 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 संगणक. इलाज नाही, उपाय नाही, मार्ग नाही, पर्याय नाही. इलाज नाही, उपाय नाही, मार्ग नाही, पर्याय नाही. संगणकाशिवाय कसलाच कोणते महत्त्व नाही, मूल्य नाही, अर्थ नाही, प्रगती नाही, कोणता विकास नाही, यश नाही, कीर्ती नाही. असा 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 मूल्यवान महान अलंकार अलंकार संगणक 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 असा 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 मूल्यवान मूल्यवान महान महान अलंकार अलंकार संगणक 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 उपयोगी उपयोगी कामाचा कामाचा संगणक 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 संगणक. विविध कामासाठी, माहितीसाठी, प्रक्रिया क्रिया कामे करण्यासाठी जाते जाते वापरले जाते संगणक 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 संगणक. विविध कामासाठी, माहितीसाठी, प्रक्रिया क्रिया कामे करण्यासाठी जाते जाते वापरले जाते संगणक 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 संगणक. डेटा साठवते, आवश्यकतेनुसार पुनर्प्राप्त करते, कच्चे इनपुट घेते, सॉफ्टवेअरद्वारे प्रक्रिया करते. व व व व व व नंतर नंतर इच्छेनुसार आउटपुट देते, आउटपुट देते, आउटपुट देते, आउटपुट देते. सुखकारक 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 असे संगणक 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 सुखकारक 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 असे संगणक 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 संगणक.
संगणक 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 उपयोगी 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 कामाचा कामाचा संगणक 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 विविध माहितीपूर्ण संगणक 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 विविध माहितीपूर्ण संगणक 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 हार्डवेअर म्हणजे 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 C P U, memory, monitor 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 व व व सॉफ्टवेअर सॉफ्टवेअर म्हणजे म्हणजे application, operating system. Hardware hardware, software software, hardware software hardware software, hardware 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 hardware, hardware software hardware software. संगणक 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 ज्ञानबुद्ध राजा कारंजा संगणक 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 ज्ञानबुद्ध राजा कारंजा संगणक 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 उपयोगी उपयोगी कामाचा कामाचा संगणक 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 आनंददायक मनोरंजक सुखकारक सुखकारक संगणक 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 आनंददायक मनोरंजक सुखकारक सुखकारक संगणक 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 माहिती साठवण्यासाठी वापरले जाते संगणक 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 गणना करण्यासाठी, संप्रेषण करण्यासाठी, विविध कामासाठी वापरले जाते संगणक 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 ज्ञानी बुद्धिमानी तेजस्वी मूल्यवान महान महान संगणक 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 ज्ञानी बुद्धिमानी तेजस्वी मूल्यवान महान महान संगणक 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 उपयोगी उपयोगी कामाचा कामाचा संगणक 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 विविध कार्य करते, इनपुट करते म्हणजे म्हणजे वापरकर्त्याकडून डेटा किंवा सूचना देते संगणक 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 विविध कार्य करते, इनपुट करते म्हणजे म्हणजे वापरकर्त्याकडून डेटा किंवा सूचना देते संगणक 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 प्रोसेसिंग करते, सूचनेनुसार डेटावर प्रक्रिया करते संगणक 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 स्टोरेज करते, माहिती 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 साठवते संगणक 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 माहिती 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 साठवते संगणक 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 उपयोगी उपयोगी कामाचा कामाचा संगणक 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 मस्त मस्त काम करते, कार्य करते, आउटपुट दाखवते संगणक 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 मस्त मस्त काम करते, कार्य करते, आउटपुट दाखवते.
प्रक्रिया केलेला डेटा वापरकर्त्याला अपेक्षित स्वरूपात दाखवते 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 दाखवते. संगणक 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 असे उत्कृष्ट संगणक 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 असे उत्कृष्ट संगणक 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 उपयोगी उपयोगी कामाचा कामाचा संगणक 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 मुख्य घटक संगणक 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 मुख्य घटक संगणक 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 सेंट्रल प्रोसेसिंग युनिट करतो संगणकाचा मेंदू जो जो सर्व प्रक्रिया करतो सर्व प्रक्रिया करतो सर्व प्रक्रिया करतो. रँडम ॲक्सेस मेमरी जो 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 तात्पुरता डेटा साठवण्यासाठी मदरबोर्ड जो जो संगणकाचे सर्व भाग एकत्र जोडतो एकत्र जोडतो एकत्र जोडतो एकत्र जोडतो. संगणक संगणक असा संगणक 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 असा संगणक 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 असा संगणक संगणक उपयोगी उपयोगी कामाचा कामाचा संगणक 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 स्टोरेज डिव्हायसेस डेटा कायमस्वरूपी साठवण्यासाठी असतो. स्टोरेज डिव्हायसेस डेटा कायमस्वरूपी साठवण्यासाठी असतो. Input output devices keyboard, mouse, monitor आणि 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 प्रिंटर असतो प्रिंटर असतो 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 असा संगणक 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 असतो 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 असा संगणक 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 उपयोगी उपयोगी कामाचा कामाचा संगणक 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 उपयोगी पडतो अनेक कामासाठी संगणक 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 उपयोगी पडतो अनेक कामासाठी संगणक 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 माहिती व डेटा व्यवस्थापनासाठी उपयोगी पडतो पडतो संगणक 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 गणना संवाद सादरीकरणासाठी उपयोगी उपयोगी संगणक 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 गणना संवाद सादरीकरणासाठी उपयोगी उपयोगी संगणक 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 उपयोगी उपयोगी कामाचा कामाचा संगणक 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 सर्वांच्या जगाच्या उपयोगाचा संगणक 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 टणक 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 संगणक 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 ज्ञानबुद्धीचा जनक जनक ज्ञानबुद्धीचा जनक जनक संगणक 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 उपयोगी उपयोगी कामाचा कामाचा संगणक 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 उपयोगी उपयोगी कामाचा कामाचा संगणक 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 संगणक. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.